परतीच्या पावसाला इतका जोर, पुढील 48 तासांमध्ये या जिल्ह्यांना पाऊस झोडपणार. तर हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील 24 तासामध्ये कोकण, गोवा, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम ते अतिमुसळधार स्वरूपातील पावसाच्या सरीची हजेरी असेल असं सांगण्यात आलं आहे. या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर असेल असा इशारा देण्यात आला आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्येही पावसाच्या तुरळक सरींची हजेरी असेल असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या बहुतांश भागामध्ये पुढचे 2 ते 3 दिवस पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या दरम्यान अनेक जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज असून मुंबईत पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये हलक्या ते मध्यम सरीचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कोकणाला पुन्हा मुसळधार पाऊस झोडपणार असून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 2 दिवस मध्यम ते मुसळधार पावसाचा व्यक्त करण्यात आला आहे. या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वालावल, जळगाव जिल्ह्यातील जामनेर, वाकडी, पिंपळगाव, वरखेडी, पारनेर तालुक्यातील टाकळी, पालशी, पाथर्डी आणि कोरेगाव या मंडळात अतिवृष्टीचा इशाराही देण्यात आला आहे. तर मेघगर्जनेसह पावसाचा इशारा या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, अमरावती, चंद्रपूर आणि नागपूर या जिल्ह्यांना अतिउष्ण मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना मध्यम स्वरूपाचा पाऊस असा इशारा देण्यात आलेला आहे.